देवेंद्र फडवनीस भाऊ, काय म्हणते तुमची बहीण लाडकी? पहा बरं. हा, बोल ना, सांग ना, काय म्हणत होतीस तू? बाप्पा देवा नारायणा पांडुरंगा, म्हण, पाहू नको, बोल बोल.
आम्हाला 1500 रुपये देऊ राहिले, काय म्हणावं येईल?
पण म्हणजे 1500 देऊन राहिला म्हणजे काय देऊन राहिला ना बाबा, काहीतरी देऊन तरी राहिला, आम्हाला तेही नाही भेटत बा.
इकून तिकून जवायला खचवणं चालू आहे. एक एकूण म्हणते मग बहिणीला 1500 रुपये देतो मी. हा, इकून बहिणीले उज्ज्वल करते आणि इकून भावाला जवायाले काय करते? खचवते. कारण सगळं जवायाले लुटून सोडते.
लुटून राहिला.
कोण? मा मुख्यमंत्री भाऊ म्हणते मी बहिणीले उज्ज्वल करू राहिलो, मग बहिणीले 1500 रुपये देतो. ते का फुकटात देऊ राहिला? 1500 देतात तर? हा, जवायचे इकून काढून कसा घेतं? येले GST, तेले GST, मालाले भाव देत नाही. हा, शेतकऱ्याचं पाणी पाणी जीवन. हा, आता सोयाबीन गेली वाहून पाण्यानं. दिला भाव सोयाबीनले? नाही दिला. काय भाव? 3 नाही तर 4000 रुपये अशीन भाव, है ना? पण याच्यावरती भावच देत नाही.
काय करतं माय, 3000 4000 रुपयानं सोंगाले द्यायला लागते सोयाबीन. तो 4000 रुपये ठेसर घेऊन आला पैते. मार्केटमध्ये न्यायच्या वेळेस त्या जो गाडी सांगतो तो घेते 500, 600, 1000 रुपये ते घेते पोते न्यायचे. तू सांग मला आता, तू कुठपर्यंत पडून राहिला ते, म्हणजे तिच्या चालले चालले 5-10 हजार रुपये त्याच्यातच जाते. गेले 10 हजार रुपये. मार्केटात पाच पोते होते सोयाबीन, पाच पोते. बोली चालू होती बा 2100 रुपयानं.
माया म्हणणं एकच आहे. आता मा भावाले मी म्हणतो का माया मुख्यमंत्री भावा, तू आता माहित आहे काय, शेती घे 4-5 एकर, तू स्वतः करत जाय आणि मग तुले समजते का आपल्या स्वतःच्याच मालाले भाव जर भेटत नाही स्वतः पिकून, तर कसं वाटते? एकदम थंड थंड वाटते.
अहो, त्या भाऊ कायले करन माय, त्या भावानं कधी शेती केलीच नाही, समजलं का? त्या भावाने शेती केलीच नाही काही, तिला कसं समजन माय?
मी तेच तर म्हणून राहिली.
शेतकऱ्याचं दुःख आणि जवायाचं दुःख. त्या भाऊ माहिती आहे का लय चालाक आहे. त्या भावानं लाडीगोडी केली, म्हणे बहिणीले पैसे देतो जवाई आणि तुम्हाला भाऊ बनवतो, लाडका भाऊ चालू करतो. लाडका भाऊ गेला चुल्यात, जवाई गेला चुल्यात. बहिणी ध्यानावर नाही आहे, सगळा बहिणी कमी करून आला, एक एक बहीण कमी करून आला. पण एक सांगू का तुले, त्या भाऊ लई हे आहे, पण साले साहेब लय चालाक आहे. कसा सांगू?
हं?
पहिले सगळा बायाले एकखट्टे साऱ्याले पैसे दिले, 6500 रुपये टाकून दिले इलेक्शनच्या टायमाच्या वेळेस. हा, मग इलेक्शन आले, खुर्ची पक्की झाली, त्या माणसानं म्हटलं आधी 2100 रुपये देतो म्हणे, 2100 रुपये देतो म्हणे, 2100 रुपये देतो म्हणे, आणि म्हणे जवायच्या मालाले भाव देतो म्हणे.
कर्ज माफ करतो म्हणे बा म्हणे. हा, शेतकऱ्याचं सरकार आहे म्हणे, हे जवायचं सरकार आहे म्हणे. म्या म्हटलं बाप्पा चला द्या मत, दिलं बा मत आणि तुम्ही दिलं मत, दिलं मत गीत दिलं तर दिलं, पण साले साहेब पलटले बा. आता साले साहेब कानाले खडा, तुम्हाला तर मत देणार नाही मी. आणि तुम्हाला हे सांगा मला, एवढ्या महाराष्ट्रातल्या बहिणीनं तुम्हाला मतदान दिलं, दिलं ना मत, आणि त्याच बहिणीला तुम्ही मग पैसे देऊन नाही राहिले आता.
एमपीत म्हटलं माहिती का, येईन लाडकी बहीण चालू केली ती, बरोबर.
तर मग विचार करा तुम्ही की त्याच्यातले बहिणी तुम्ही कमी केल्या हो. मलाही सांगा, जे तुम्ही बहिणी कमी केल्या त्याचे मतं तुम्ही घेतले नाही काय? मग त्याचे मतं तुम्ही वापस देऊन द्या ना बा. आ पहिले तुम्हाला गाडी घोडी नाही दिसली, काही दिसलं नाही. आ तुम्ही म्हटलं सगळ्या बहिणी उच्च असो, नीच्च असो, गरीब असो, सगळ्या श्रीमंत बहिणी आमच्या काय आहे, बहिणी आहे, आम्ही कधी नाराज करणार नाही. मग नाराज नका करू ना, मग बहिणी कायला कमी केल्या तुम्ही? आणि 2100 बोलले होते, 1500 देऊन राहिले, दे ना 2100, आम्ही काय म्हणतो नाही.
हा ना, तर आता किती 12 महिन्याच्या वर झाले ना, तरी 2100 रुपये देऊन नाही राहिले. बरोबर आहे, कसे देतील? अहो 2100 देता देता म्हटलं यायच्याच ढुंगणाले चड्ड्या नशीन राहिल्या, मी इथं म्हणतो.
नाही हो, भावाचं असं भासंग असं नको, असं नसते बोलत. आणि मासमोर नको बोलू, कारण की साहेब साहेब इज्जत करायला लागत असते, मुख्यमंत्री झाले आता ते.
असं नसते बोलत. बरोबर आहे. पण बहीण कोणती इज्जत करते मला सांगा? बहीण तर पार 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 धुवून टाकते भावाची.
मॅट आहे तू, अक्कल नाही आहे तुले शमळे. तू त्या भावासारखी तू आहेस, त्या भाऊ पोकला ढेरी निघाली, तुझी ढेरी निघाली. काय बोलायला लागतं मला, जाऊ दे ना. माय म्हणणं एकच आहे की बा इन्साफ करायचा असेल तर सगळ्या संग चांगला करा बा. तुम्ही कर्जमाफी करू नका, मालाले भाव द्या. तुमच्या जवायले भिकारी बनवायचं असेल ना भिकारी बनवा, हे तुमच्या हाती आहे. कारण आम्ही तुम्हाला तुमच्या हाती महाराष्ट्र सोपवला. आता 5 वर्ष करा जवाई साहेब मजा घ्या, खुर्ची खेळा मस्त 5 वर्ष.
जवळ
हा, जवाई जवाई नाही, हा, जवाई कायले साले साहेब चुकलं, माफ करा.
चालेल.
जवाई कायले माले प्या तुम्हाला बहीण दिली काय अमृता फडणवीस साहेब? हा माई बहीणच होय ते, ते अमृताताई माई बहीण होय. हो, म्या बहीण दिली तुम्हाला, म्हणजे जवायच्या नात्याने बोलून राहिलो आणि सायाच्या नात्याने बोलून राहिलो मी तुम्हाला. तर आता एक लक्षात ठेवा बा, 5 वर्ष घ्या मजा करून, हात जोडून विनंती करतो. आणि जवायले म्हणू नका का जवाई साहेब तुमच्या मालाले भाव देईन, असं करन तसं करा. आणि बहिणीले पैसे देत असाल तर द्या, तर नका देऊ, नाही तर नाही बा. तर बहिणीले तुमच्या घरी पाठवून देईन, हाकलून देईन, कारण डोकं लय दुखून राहिलं. जेव्हा तुम्ही पैसे पाठवता, तुमची बहीण धाधा उडते, थैथै उडते.
नाही ना हो, माझ्या भावाला माहित आहे का त्याची बहीण कशी आहे, म्हणून तर तुमच्या मस्तकी मारली.
बरोबर आहे ना, त्या भाऊ तसाच आहे ना, त्या भाऊ ध्यानावर नाही, तुझी ध्यानावर नाही आहे. ते त्या भावाची नट गिट ढिले झाले, तुझे नट ढिले झाले.
सही पकडे हो जी.
हा, तुझे नट ढिले झाले, तू गेलेली आहे, त्या भाऊ गेलेला आहे. पण त्या भाऊ एक चालाक लोंबडी आहे, हे लक्षात ठेव, तू नाही आहे चालाक. त्या भाऊ चालाक लोंबडी आहे बाबा, कसा फसवते, कसा गोत्यात आणते, ते जरांगेलेच माहित आहे. वा बे देवेंद्र फडवनीस बाबा, मानलं तुले, हात जोडून विनंती करतो, आणि तू माझ्या पोटाले येजो राजा, नाही तर मले त्या पोटाले आणजो. वा, मानलं राजा तुले, एकच नंबर खतरनाक मुख्यमंत्री आहेस तू. मानलं राजा, वा. 3 दिवसाचा गणपती उठून टाकला. आ?
आता जरांगे भेटलं.
सफाई नाश केली. मानलं बाबा.
रंग रंग आहे जरांगे पाटीलचा.